लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा सातवा हप्ता सुरू झाला, पण आता महिलांना अर्ज करावा लागणार. जानेवारीच्या सातव्या हप्त्यासाठी अर्जाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. सोबतच साठ लाख महिला योजनेतून बाहेर गेलेल्या आहेत. तुम्हाला जर या योजनेतून बाहेर जायचं नसेल तर हा अर्ज तुम्हाला करावा लागणार आहे. साठ लाख महिलांच्या यादीत जर तुमचं नाव असेल, जे पुढे तुम्हाला दाखवण्यात येईल, तर त्यासाठी तुम्हाला एक काम देखील करावं लागणार आहे, कागदपत्र देखील तुम्हाला जमा करावं लागणार आहे. अन्यथा तुमच्यावर होणार मोठी कारवाई. मागचे हप्ते वसूल होतील, पुढचे बंद होतील, दंड देखील वसूल केला जाऊ शकतो. स्वतः मंत्री छगन भुजबळ यांनी देखील सांगितलेलं आहे. जानेवारीचा हप्ता जो आहे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सुरू होणार आहे. त्याची तारीख आली, कठोर निकषांनुसार त्याची विशेष यादी देखील तयार करण्यात आली, पण त्यासाठी तुम्हाला हा अर्ज करणं अत्यंत गरजेचं आहे. पुण्यामध्ये, पुणे जिल्ह्यात एका न्यूजनुसार, ऑफिशियल न्यूजनुसार पुण्यामध्ये महिलांनी अर्ज करायला सुरुवात केलेली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील तुम्हाला हा अर्ज करावा लागणार आहे. अन्यथा सरकारनं सांगितलंय अर्ज करायचा, अन्यथा मोठी कारवाई होणार आहे. कोणत्या महिलांवर कारवाई होणार, कोणत्या महिलांचे हप्ते बंद होणार आणि कोणत्या त्या थोड्याच महिला आहेत की ज्यांना जानेवारीचा हप्ता अर्जंटमध्ये मिळणार आहे. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा. लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाली. चोवीसचे नियम वेगळे होते, पंचवीस मध्ये नियम कडक करण्यात आलेले आहे. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा, कारण की तुम्ही जर आता एक जरी चूक केली तर नुसते हप्ते बंद होणार नाही, तर तुमच्यावर मोठी कारवाई देखील होऊ शकते. साठ लाख बहिणी का बाहेर गेलेल्या आहेत? तर आता अशाही काही अभागी महिला आहेत की ज्यांना पंधराशेच्या ऐवजी हजार रुपयेच हप्ता मिळेल, तर काही महिलांना पंधराशे ऐवजी फक्त पाचशेच रुपये मिळेल, तर काही महिलांना शून्य रुपये मिळतील. तर याच्या मागचं कारण काय आहे? तुम्ही त्या नियमांमध्ये जर बसले तर तुमच्यावर देखील कारवाई होऊ शकते. तर कोणते ते असे कडक नियम आहेत, तर ते तुमच्यासाठी जाणून घेणं आता खूप गरजेचं आहे. सातव्या हप्त्याची सुरुवात करण्यात आलेली आहे. नवीन निकषानुसार यादी फायनल आहे. फक्त हे नियम तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. नियमांची माहिती महिला व बालकल्याण विभागाचे जे सचिव आहेत तर त्यांनी दिलेले आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना देखील याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. आता तुम्हाला देखील तुमच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे जाऊन एक अर्ज करणं गरजेचं आहे सातव्या हप्त्यासाठी, अन्यथा कारवाई होणार. लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत तर त्यांनी अपात्र होण्यापासून वाचण्यासाठी तसेच अपात्र झालेल्या महिलांसाठी देखील एक खूप मोठी अर्जंट चेतावणी आहे. नवीन अर्ज सुरू करण्यात आलेला आहे. जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात पाहिजे असेल तर हा व्हिडिओ कृपया पूर्ण पहा. लाडकी बहीण योजना जी आहे जुलै दोन हजार चोवीस पासून तुम्हाला हप्त्यांची यायची सुरुवात झाली. आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते आले? तुम्हाला आतापर्यंत दीड दीड हजार रुपयांनी साडेसात हजार आले असतील, पण आता नियम बदललेले आहेत. आता प्रत्येक महिलेला दीड दीड हजार मिळणार नाही, सगळ्यांना सारखे हप्ते बिलकुल मिळणार नाही. काही महिलांना कमी तर काही महिलांना जास्त मिळतील. तर कोणत्या महिलांना कमी हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या महिलाला जास्त मिळणार आहे याचं एक कारण पहिले समजून घेऊ. त्या कारणात तुम्ही बसता का लगेच पहा. दुसरं कारण असं आहे की योजनेतून बाहेर जाण्यामागं काय कारण आहे, त्याच्या मागे तीन मुख्य कारण आहे. आता जबरदस्त पडताळणी सुरू आहे, पडताळणी झालेली आहे. योजनेतून कदाचित तुमचं नाव बाहेरही गेलेलं असू शकतं आणि तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल जानेवारीचा हप्त्याचा, तर कदाचित तुमचं नाव बाहेर गेलेलं असू शकतं. तर ते नाव परत आणण्यासाठी कुठला अर्ज करायचा आणि कोणतं कागदपत्र रेडी ठेवायचं आहे ते देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार. पहा, हप्ता कमी येणार, सगळ्यात महत्त्वाची बातमी. का हप्ता कमी येणार तर लक्षपूर्वक ऐका. जे राज्याचे कृषी मंत्री आहेत तसेच आदिती तटकरे मॅडम आहेत, ह्या देखील म्हणाल्या होत्या दोन दिवसापूर्वी की राज्य सरकारकडून प्रत्येक महिलेला फक्त दीडच हजार रुपये दिले जाणार आहेत. आता असं अशा असंख्य महिला आहेत की ज्यांच्या नावावर शेती आहे किंवा ज्या निराधार महिला आहेत, तर त्या नमो शेतकरी पी एम शेतकरीचा जे आहे ते लाभ घेत आहेत हजार रुपये प्रति महिना. तसेच काही महिला अशा आहेत की ज्या निराधार योजनेचा लाभ घेत आहेत, तर त्यांना जर तिकडून टोटल दीड हजार रुपये जर येत असतील तर त्यांना लाडक्या बहीण योजनेचे झिरो रुपये मिळणार आहेत. किंवा असे असेल की काही महिलांना तिकडून हजार मिळतात आणि लाडक्या बहिणीचे दीड मिळतात, तर त्यांना टोटल लाडक्या बहिणीचे मग फक्त पाचशेच मिळतील, असे मिळून दीड. म्हणजे तुम्ही दोन योजनेचा लाभ घेत असू द्या किंवा तीन योजनेचा लाभ घेसू दे घेत असू द्या किंवा एका, तुम्हाला सरकारच्या मार्फत फक्त दीडच हजार रुपये मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही दुसऱ्या कुठल्या कुठल्या योजनेचा लाभ घेताय आणि त्याच्यातून किती रक्कम मिळते याचं कॅल्क्युलेशन करा. तेवढे कमी पैसे म्हणजे टोटल दीड हजार जेवढे वजा करून येतील तेवढेच लाडक्या बहिणीचे येतील. आता हे झालं या, पण आता खूप मोठी धक्कादायक बातमी समोर आली की साठ लाख महिला योजनेतून बाहेर गेल्या. आता जानेवारीच्या हप्त्यासाठी अर्ज करावा लागणार, तर साठ लाख महिला का बाहेर गेल्या? तर हमीपत्र तुम्ही भरलं असेल, हमीपत्र लक्षपूर्वक ऐका, आदिती तटकरे मॅडमनी सांगितलं आहे, हमीपत्र जे तुम्ही भरलं होतं त्याच्यामध्ये तुम्हाला आठवतंय का तुम्ही सही करून दिलं होते की आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत आहे, आमच्याकडे कुठलीही चारचाकी गाडी नाहीये, आम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत नाहीत, आमच्या घरामध्ये कुणीही आयकरदाता नाहीयेत. या सर्व गोष्टी तुम्ही टिक करून सगळं ओके आहे असं करून तुम्ही हमीपत्र दिलं होतं. म्हणजे हमीपत्र दिलं, तुम्ही सहा हप्ते घेतले आणि तुम्ही जर आता शांत बसून असाल की सातवा हप्ता तुम्हाला येईल, तर नुसता सातवा हप्ता बंद होणार नाही, तर कदाचित मोठी कारवाई होऊ शकते. अर्जंट हे काम तुम्हाला करायचं आहे. अर्जंट काम तुम्ही हे जर केलं नाही तर हप्ते तर बंद होतील, पण कारवाई देखील होणार आहे. आता लक्षपूर्वक पहा, आपल्या घरात कुणी चारचाकी गाडी आहे का, कुणी आयकरदाता आहे का, उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे का? त्यातच छगन भुजबळ असं म्हणाले की मागचं गेलेलं जाऊ द्या, पण पुढचं बंद होईल, पण जर तुम्ही लवकरात लवकर हे काम केलं नाही तर तुमच्यावर कारवाई देखील होणार. तर आता लक्षपूर्वक ऐका, घरामध्ये सगळ्यात आधी तुम्ही काय चेक करा की फोर व्हीलर आहे का, कुणी आयकरदाता आहे का, हे सगळे नियम एकदा चेक करा. या अटीत जर तुम्ही बसत असाल तर मग काय प्रॉब्लेम नाही, पण या अटी बाहेर म्हणजे तुमच्या घरात फोर व्हीलर आहे, तुमच्या घराचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे, कोणी आयकरदाता आहे, सगळ्या गोष्टी असतील तर तुम्ही अर्जंट एक काम करा, अन्यथा तुमच्यावर कारवाई होणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक इथून पुढची माहिती कृपया ऐकून घ्या, जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करा, अन्यथा कारवाई होणार आहे. पहा, पुण्यामधली न्यूज आहे बघा, सरकार म्हणतंय लाभ लाडक्या बहिणींनो स्वतःहून लाभ सोडा, सरकारचं आवाहन, अन्यथा कारवाई होणार. पुण्यातील बातमी अशी आहे बघा, ज्या बहिणींना लाभ घ्यायचा नसेल, पहा ज्या बहिणींना असं सापडलं की बाबा आपल्या घरामध्ये फोर व्हीलर आहे, आपलं उत्पन्न ओके आहे, आपलं सगळं वरती वरती गेलेलं आहे, तर त्यांनी काय करायचं आहे बघा, तुमच्या तालुक्यातील बाल विकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ किंवा जिल्हा परिषदेकडे एक लेखी अर्ज करायचा आहे. आता लक्षपूर्वक पहा, जानेवारीच्या आधी हे तुम्हाला काम म्हणजे जानेवारीचा हप्ता लगेच येणार आहे, त्याआधी हे काम करून घ्या. या अर्जात तुम्ही योजनेचा लाभ स्वतःहून सोडत असल्याचं लिहून द्यायचं आहे. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्याच्या लॉग इनवरून अर्जाची नावे वगळण्याची प्रक्रिया केली जाणार आहे. आता पहा, तुम्हाला काय करायचं, एक अर्ज घ्यायचा आहे, त्या अर्जामध्ये तुमचं नाव लिहायचं आहे, प्रति म्हणजे कोणाला अर्ज लिहायचा हा बाल विकास प्रकल्प अधिकारी. उदाहरणार्थ तुमचा तालुका असेल, उदाहरणार्थ तुम्ही तुमचा तालुका असेल परभणी, पैठण किंवा काय असं असेल तर तुम्ही तालुका बाल विकास प्रकल्प अधिकारी पैठण असं लिहून खाली तुमचं नाव आणि सांगायचं आहे की मला लाडकी बहीण योजनेचा लाभ नाही पाहिजे. तर हा अर्ज तुम्ही जिल्हाधिकारी किंवा बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे द्यायचा आहे. तर प्रत्येक जिल्ह्यातले जे जिल्हाधिकारी आहेत, आता पुण्यात काय झालं याच्यावरून लक्षात घ्या, जिल्ह्यात तर पुण्यामध्ये काय झालंय, दोन महिला आजपर्यंत अशा आहेत की दोन महिला आहे की त्यांनी स्वतः अर्ज केले की आम्हाला कुठल्याही प्रकारचा लाभ नकोय, आम्हाला कसाच लाभ नकोय, हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आता तुम्हाला देखील अर्जंट हे काम करायचं आहे. आता पहा, अशा काही महिला आहेत. आता पहा, हे झालं की आता पुण्यात काय होतं, एकवीस लाख अकरा हजार महिलांनी अर्ज भरले होते, त्यातल्या वीस लाख एकोणनव्वद हजार महिलांना लाभ मिळाला आणि अठरा डिसेंबरपासून पोर्टल बंद करण्यात आलं. पण आता दोन महिलांनी आम्हाला योजनेचा लाभ नको अशी जे आहे तक्रार, जे अर्ज आहे तो केलेला आहे. तर तुम्ही देखील हमीपत्रातल्या अटी म्हणजे फोर व्हीलर, अडीच लाखाच्या वर उत्पन्न, आयकर दाता, त्याचबरोबर कुणी घरामध्ये सरकारी नोकर असं जर असेल तर तुम्ही अर्जंटमध्ये एक अर्ज तुमच्या जे तालुक्याच्या ठिकाणी जाऊन किंवा बाल विकास प्रकल्प अधिकारी जे आहेत तिथे जाऊन अर्ज करून टाका, तुमच्या फायद्याचं राहील. कारण की पहा, सरकारचं आवाहन केलंय की कारवाई देखील होणार आहे, पुढचे तर बंद होतीलच पण कारवाई होईलच. आता त्यानंतर जानेवारीचा जो हप्ता आहे तर त्यासाठी एक लिस्ट बनवण्यात आलेली आहे. ती लिस्ट कशी असणार आहे लक्षपूर्वक ऐका. आता आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले होते की अशा काही लाडक्या बहिणींच्या तक्रारी आम्हाला आलेल्या आहेत. आता लक्षपूर्वक ऐका, जानेवारीचा हप्ता पाहिजे असेल तर हे शांतपूर्वक ऐका. काय आलं ते असं म्हणाले की जे असे नावं आहेत बघा, बँक पासबुकवर वेगळं नाव आहे, आधार कार्डवर वेगळं नाव आहे. तर अशा प्रकारचे जर कुठं असेल तर चेक करा, तुमचं आधार कार्ड घेऊन बसा, तुमचं बँक पासबुक घेऊन बसा, एकामेकावर चेक करा, कुठलीही स्पेलिंग मिस्टेक त्याच्यामध्ये नको आहे. आधार कार्डवर जसं स्पेलिंग आहे तसंच्या तसं स्पेलिंग इकडे असणं खूप गरजेचं आहे. दुसरी मोठी अडचण याच्यामध्ये अशी सापडली आहे की आधार कार्डला बँक लिंक नाहीये. लक्षपूर्वक ऐका, आधार कार्डचं बँक लिंकिंग असणं खूप गरजेचं आहे. काही महिलांनी आधी केलं होतं पण ते नंतर डिलिंक झालं आहे, म्हणजे लिंकिंग स निघून गेलेलं आहे. तर ते अर्जंटमध्ये करून घ्या, कारण की पहा जानेवारीचा जो हप्ता आहे तो अर्जंटमध्ये येणार आहे. त्यासाठी जी यादी फायनल करत असताना तुमची जी आधार लिंकिंगची स्थिती आहे तर ती देखील तपासली जाणार आहे. त्यामुळे अर्जंट, अति अर्जंट तुम्ही हे काम करणं खूप गरजेचं आहे की आधारला बँक तुमचं लिंक करून घ्या. त्यासाठी तुमचं जे बँकेचं खातं असणार आहे बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, post bank, India bank of India असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, कोणत्या बँकेचं खातं आहे कमेंट करा. तर ते खातं पुस्तक आणि तुमचं आधार कार्ड घेऊन तुमच्या बँकेमध्ये जा आणि आधार लिंकिंग आमचं ॲक्टिव्ह आहे का पुन्हा एकदा चेक करा. कारण की पहा आता कारवाई किंवा आता खूप कठोर निकष लावण्यात आलेले आहे, त्यामुळे अर्जंटमध्ये तुम्ही हे काम करणं खूप गरजेचं आहे.
आता थोडीशी दिरंगाई करू नका किंवा आता एक काम तुम्ही आज असं करून घ्या, कारण की बा जानेवारीच्या हप्त्यासाठी एक कागदपत्र तुमच्याकडे तयार ठेवा, तो म्हणजे उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला तयार करून ठेवा. तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला म्हणजे ज्यांच्याकडे पांढरा रेशन कार्ड आहे, ज्यांच्याकडे पांढरं केशरी किंवा पिवळ्याला गरज नाही, पण ज्यांचं पांढरं रेशन कार्ड आहे त्यांनी अर्जंटमध्ये उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. उत्पन्नाचा दाखला काढल्याशिवाय कदाचित हा जर दाखला तुमच्याकडून मागवला तर तुमच्याकडे तो अर्जंट उपलब्ध पाहिजे, त्याच्याकरता तो आजच्याच काढून घ्या आणि तो जर मागवला तर दाखवा. तर हीच माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्कीच छोट्यातल्या छोट्या मोठ्यातल्या मोठ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नियम आता बदलायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.